नमस्कार, मी रोहिणी, रोहिणीज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण desiccated coconut हे घरच्या घरी कसं बनवायचं ते पाहणार आहोत. एकदम सोपी ही रेसिपी आहे. जेव्हा आपण मार्केटमधून desiccated coconut आणतो तेव्हा ते कधी कधी खराब निघतं, म्हणजेच त्याचा खराब वास येतो. तर हे desiccated coconut आपण घरच्या घरी जर बनवलं तर ते आपल्याला पाहिजे त्यावेळी आणि पाहिजे त्या रेसिपीला वापरता येतं. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे desiccated coconut बनवण्यासाठी मी ओली नारळ घेतलेले आहेत, त्याला अशा पद्धतीने इथे फोडून घेतलेलं आहे. आता याची करवंटी आपल्याला सेपरेट करायची आहे, तर त्याच्यासाठी ही एक मी तुम्हाला इथे ट्रिक दिलेली आहे. तर एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं, त्याच्यावरती अशी पुरणाची चाळणी ठेवलेली आहे आणि ही नारळ मी याच्यावरती ठेवून घेते. तर ह्याला आता आपल्याला दहा मिनिटं वाफ देऊन घ्यायचे, तर त्याच्यासाठी इथे झाकण ठेवायचे आणि दहा मिनिटं छान अशी याला वाफ द्यायची आहे. तर अशी वाफ दिल्यामुळे नारळापासून करवंटी एकदम पटकन सेपरेट होते. तर दहा मिनिटे वाफ दिल्यानंतर आपल्याला पाच मिनिटं याला थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर अगदी सहजरित्या आपल्याला नारळापासून करवंटी सेपरेट करता येते. अशी करवंटी सेपरेट केल्यानंतर आपण सहजपणे त्याची साल पण काढू शकतो आणि आपण त्याला खिसून पण घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने इथे तुम्हाला दाखवते, एकदम पटकन करवंटी ही सेपरेट होत आहे. तर ही एकदम सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीने सर्व नारळाची आपल्याला करवंटी सेपरेट करून घ्यायची आहे. तर इथे मी दुसरा पण एक नारळ घेतला आणि त्याची पण करवंटी सेपरेट करून घेते. तर तुम्ही पाहू शकता एकदम पटकन आणि सहजरित्या ते आपल्याला काढता येते. आता हे नारळाची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तर इथं सर्व नारळ मी सेपरेट करून घेतली. आता त्याची साल काढून घेते. तर अशी साल काढून घेतल्यानंतर आपलं desiccated coconut एकदम परफेक्ट असं तयार होतं. अशा पद्धतीनं याची सर्व साल काढून घ्यायची आहे. तर इथं सर्व नारळाची साल काढून घेतलेली आहे आणि आता साल काढून घेतल्यानंतर आपल्याला याला खिसून घ्यायचं आहे. तर तुम्ही याला खिसणीने पण खिसू शकता किंवा मिक्सरच्या जारमध्ये पण याला वाटून घेऊ शकता. तर आपण जी साल काढून घेतली होती ती पण इथे आपल्याला फेकून नाही द्यायची. तर आपण याला उन्हाला घालून नंतर जेव्हा कधी आपण कोणत्याही भाजीसाठी खोबऱ्याचा वापर करू तेव्हा त्याच्यासाठी त्याचा वापर करू शकतो. आता हे खिसलेलं खोबरं अशा पद्धतीनं मी काढून घेतलेलं आहे. इथे कढई गरम करायला ठेवली आणि त्याच्यामध्ये हे खिसलेलं ओलं खोबरं मी घालून घेते. तर एकदम मंद आचेवरती आपल्याला हे साधारण दहा मिनिटे असंच परतून घ्यायचं आहे. त्याचा पूर्ण ओलेपणा जायला हवा आणि ही पण काळजी घ्यायची आहे की हे ओलं नारळाचा खीस आपला करपला नाही पाहिजे, म्हणजे जसा आहे तसाच त्याचा रंग पण टिकायला हवा. त्यामुळे याला लो फ्लेमवरती आणि सतत हलवत राहायचं आहे. तर जेव्हा पाच ते सात मिनिटानंतर हलवलं तर त्याच्यानंतर मी तुम्हाला इथे दाखवते, याच्यामध्ये थोडासा कोरडेपणा आलेला आहे, म्हणजेच ते छान असं सुकलेलं आहे. आणि नंतर आणखीन सात मिनिटं जेव्हा मी याला परतून घेतलं तर हे पूर्णपणे तयार झालेलं आहे. नंतर इथे मी एका सर्विंग डिशमध्ये याला काढून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता दिसायला एकदम सुंदर आणि पांढरं शुभ्र जसं आपल्याला हवं आहे अगदी तसंच इथे हे desiccated coconut बनवून तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हे desiccated coconut घरच्या घरी नक्कीच बनवू शकता.
तर आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि Rohini's recipe चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि Rohini's recipe पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.